नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आले मी बघा आज मिरची घ्यायला आणि कोथिंबीर घ्यायला आले तुम्ही, कारण आपल्याला आज मस्त चुलीवर अशी छान जुनी पारंपरिक पद्धतीने बनवली जाते अळूवडी. तर ती अळूवडी बनवणार आहे मी. तर आपल्याला अळूवडीसाठी मला हिरवी मिरची लागणार होती आणि कोथिंबीर लागणार आहे. आणि आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. बघा कोथिंबीर धने टाकलेले होते मी, मोठी मोठीच घ्यायची कोथिंबीर. तर चला मग आता आपण आता अळूवडीला सुरुवात करूया. तर बघा इकडे मी आळूची पानं घेतलेली आहेत आणि पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत व्यवस्थित. आता या पानांसाठी आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इथे मी तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, लसूणची अख्खी कांडी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेले आहेत आपल्या आवडीनुसारच. आता मी थोडं जाडसर कुटून घेणार आहे.
तर मित्रांनो, आज महिला शेतकरी जळगाव म्हणजे सविता पाटील या आळूच्या वड्या बनवणार आहेत. तर बघू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये ते काय काय रेसिपी सांगतात ते.
तर बघा मी असं जाडसर कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही असं. तर मी इकडे बघा बेसन पीठ घेतलेले आहे. तर मी अर्धी वाटीला कमी घेतलेलं आहे बेसन पीठ, मी अंदाजे घेतलेले आहेत सगळ्या वस्तू. आता याच्यात ॲड करायचं पिठामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी जास्तच घेणार आहे, जास्त थोडीशी. आणि मी त्याच्यात थोडंसं अजून परत तिखट पण ॲड करणार आहे, कारण मिरची फिक्की आहे. हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचे.
आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि मी थोडं पातळच करणार आहे, घट्ट नाही ठेवायचं. तर बघू शकता तुम्ही पीठ तयार झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे. तर बघा चूल पण छान पेटलेली आहे मस्त. आता आपण तवा ठेवू आणि त्याच्यात तेल टाकून देऊ गरम करायला. मी तव्यावरती करणार आहे मस्त. तुम्ही या पिठामध्ये लिंबूचा रस किंवा चिंचाचा रस पाणी करून चिंचाचं ते पण टाकू शकता, पण मी काही त्याच्यात टाकलं नाही. त्याचं कारण असं मी तव्यावरती करणार आहे. तव्यावर केल्यामुळे काय होतं की जे आळूचं पान चरचर होतं गळ्यामध्ये घशात, तर ते होत नाही तव्यावरती केल्यामुळे. आता आपण बघा ही पानं घेतलेली आहेत आणि मागची जी बाजू आहे ती सुरणी मी अशी कापून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पान असं वाळता येईल, घडी करता येईल. तर आता आपण याला पीठ लावून घेऊ. आता बघा अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता याला अशी घडी करायची, कारण मी वडी एकदम साधी आणि जुनी पद्धत दाखवणार आहे, पारंपरिक पद्धत. आता याच्यावर वरून नॉर्मल लावायचं आहे, जास्त पीठ नाही लावायचं, कारण मी कुरकुरीत करणार आहे मस्त. अशा प्रकारे पूर्ण आता वडी तयार करून घ्यायची. आपली वडी तयार होईल तोपर्यंत तेल पण छान गरम होईल. तर बघा आता मी असे पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता हे बाकीचे मोठे मोठे पानं होते दोन, त्याचे मी आता तीन भाग करून घेते. बघा अशा प्रकारे, म्हणजे तळायला ते आपल्याला सोपे जातील.
तर बघा मी असे छोटे छोटे पाक करून घेतलेले आहेत. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये मस्त तळून घेऊ. तर मी थोडा जाळ कमी केला कारण तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक असं वडी मस्त तेलात सोडू. तर पूर्ण आता मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तर पूर्ण वडी अशी पलटी करून घ्यायची. एक नंबर झाला, छान असे कुरकुरीत करायचे मस्त. तर बघू शकता तुम्ही छान असं वडी कुरकुरीत झालेली आहे, एकच नंबर. बघू शकता तुम्ही छान कुरकुरीत आळूवडी तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. किती छान असा कलर आलेला आहे, एकच नंबर कलर आलेला आहे. खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे मस्त आळूवडी. आता मी पूर्ण आळू असेच तळून घेणार आहे. तर आता मी पूर्ण आळूची वडी असेच तळून घेणार आहे मस्त कुरकुरीत. खूप सोपी पद्धत आणि पारंपरिक पद्धत, जुनी पद्धत, जे आपले आई आजोबा आजी ते नेहमी अशीच आळूवडी तयार करायच्या अगोदर. तयार झालेल्या आहेत आपल्या मस्त आळूवडी, तव्यावरची आळूवडी. तर बघा एकच नंबर झालेली आहे आळूवडी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.